आता सविस्तर बातम्या. घरातील खरकटे भांडे बाहेर घासण्यासाठी आणलेल्या एका महिलेवर वाघाने हल्ला करून तिला ठार केले. ही घटना सोमवारी मूल तालुक्यातील सोमनाथ प्रकल्पातील आमटे फार्म येथे घडली. अन्नपूर्णा बिलाने असे मृत महिलेचे नाव आहे. सोमनाथ प्रकल्पातील ही दुसरी घटना आहे. या घटनेने प्रकल्पातील रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नेहमीप्रमाणे अन्नपूर्णा बिलाने या पहाटे उठल्या. काही वेळेनंतर भांडे घासण्यासाठी खरकटे भांडे घराच्या मागच्या बाजूने आणायला सुरुवात केली. हा भाग जंगलाला लागून असल्याने तेथे दबा धरून बसलेल्या वाघाने अन्नपूर्णा बिलाने यांच्यावर झडप घालून त्यांना काही अंतरावर फरफटत नेले. आरडाओरड झाल्याने पती तुळशीराम हा धावत आला. तुळशीराम अन्नपूर्णाचे पाय धरून वाघाच्या ताव तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न केला. वसाहतीतील नागरिक गोळा झाल्याने वाघाने अन्नपूर्णाला आपल्या तावडीतून सोडून जंगलात पसार झाला. तोपर्यंत अन्नपूर्णाचा जागीच मृत्यू झालेला होता. वाघाच्या हल्ल्यात ठार झाल्याची ही प्रकल्पातील दुसरी घटना आहे.